धर दादा.
मग सपने, यावेळेस कोणाला मत द्यायचं ठरवलंस?
अरे दादा, 1 2 3 करायचं आणि द्यायचं रे कोणाला तरी, एवढा काय विचार करायचा?
तुझ्या अशा विचारामुळेच आजपर्यंत आपल्या प्रभागात सुधारणा नाही.
म्हणजे?
अगं, आपल्या प्रभागातील काही भागात अंतर्गत रस्ते व फुटपाथ खराब आहेत, त्यामुळे तिथं पाणी साठतंय. काही ठिकाणी तर ड्रेनेज पण तुंबलेले आहेत. काही भागांमध्ये तर पाणी पुरवठा सुद्धा व्यवस्थित होत नाही. तसंच स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक शौचालय यांची कामं पण अपुरी आहेत, त्यामुळे रोगराई पसरलेली. एवढंच नाही तर बऱ्याच ठिकाणी पथदिवे बंद असल्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न आहे. तसेच दवाखाना, शाळा, खेळाची मैदाने आणि महिला, ज्येष्ठ, अपंगांसाठी मूलभूत सुविधा सुद्धा अर्धवट आहेत. आणि तुला माहितीये, या सगळ्या समस्यांवरती रोहितदादाच आपल्याला मार्ग काढू शकतात. कारण अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या रोहितदादासारखा सक्षम, जबाबदार आणि जनतेसाठी रात्रंदिवस काम करणारा नगरसेवक आपल्या प्रभागात हवा. आपला एक निर्णय आपल्या प्रभागाला प्रगतीपथावरही नेऊ शकतो किंवा अधोगतीकडे नेऊ शकतो. तर तू ठरव, तुला काय करायचं.
बरोबर आहे तुझं. मी याचा कधी विचारच केला नाही. आता माझं मत आपला रोहित दादा यांनाच असणार.